कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक प्लॅटफॉर्म करा एम आय एम पक्षाचे नवी मुंबई रायगड तसेच कोकण विभागीय प्रभारी तथा महाराष्ट्र महासचिव तसेच, तसेच विद्यार्थी आघाडीचे हाजी शहा नवाज खान यांनी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद निमित्त सर्व कोकणवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत हमारे प्रॉफिट को चाहने वालों को तमाम मुस्लिम समाज को मेरी तरफ से हार्दिक शुभेच्छा और बहुत बहुत मुबारकबाद है हमारे कुकवासी को किसी की बुद्धि न लगे जो हिंदू मुस्लिम एकता के दुश्मन है और लड़ना चाहते हैं एक चाहते हैं उनके हम हमेशा अब तक का तो साजिश नाकाम करता है वे इस बार हमेशा नाकाम कर देने پرتھنا ہے اور یہی میری عید الافظ میرے اندر دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہمارے یہ دعا قبول کرے